लातूर महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण मोहीम, छत्रपती शाहू महाराज चौक ते विवेकानंद चौक अतिक्रमण मुक्त. लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम सातत्याने राबविली जात असून आज शहरातील छत्रपती शाहू महाराज चौक ते विवेकानंद चौक या भागातील अतिक्रमण काढण्यात आलंय. मोकळा श्वास आणि स्वच्छ फुटबा फुटपाथ व सुशोभीकरण करण्याच्या दृष्टीने अतिक्रमण काढण्यात येत असून अतिक्रमणधारकांवर दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली असून अतिक्रमण मोहिमेत अरेरावी करून अडथळा आणणाऱ्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याने सर्व व्यावसायिक आणि आस्थापनांनी अतिक्रमण काढून घेण्याचे आवाहन मनपाचे उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांनी यावेळी केलंय.
आज अ, सकाळपासून पुन्हा एकदा सर्व पथकांमार्फत कारवाई सातत्य ठेवण्यात आलेलं आहे महापालिकेच्या वतीने आणि पथक क्रमांक चारच्या वतीने जे आहे ते शाहू चौक ते अ, विवेकानंद चौक या भागातील दुसरी बाजू जी होती रोडची त्या भागातील सुद्धा अतिक्रमण हटवण्यात येणार आहे आणि अतिक्रमणाची मोहीम ही अधिक आम्ही तीव्र करणार आहोत आणि यामध्ये जे कोणी अतिक्रमणधारक असतील त्यांच्यावर अ, दंडात्मक कारवाईसुद्धा करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. तरी शहरवासियांनी व आस्थापनाधारकांनी यामध्ये अ, प्रशासनास सहकार्य करावे व प्रशासनाची भूमिका समजून घ्यावी की जे काही फुटपाथ आहेत ते आम्ही क्लिअर करत आहोत आणि त्या ठिकाणी येत्या काळामध्ये सुशोभीकरण करण्याचा तसेच नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रशासनाचा मानस आहे. त्या दृष्टीने अतिक्रमण मोहीम राबविण्यात येत आहे. तरी आस्थापनाधारकांनी तात्काळ आपले अ, अतिक्रमण जे आहे ते काढून घ्यावे व होणारे नुकसान टाळावे.
या अतिक्रमणधारक शिवीगाळ करतायत, अंगावर येतात, त्यांच्यासाठी काय?
अ, निश्चितच अ, प्रशासन जे काही आहे ते नियमामधील कारवाईच करत आहे. त्यामुळे जर कोणी या ठिकाणी अरेरावीची भाषा वगैरे वापरत असेल तर अ, निश्चित आम्ही कायदेशीर कारवाई करण्याचे आम्ही सक्त निर्देश क्षेत्रीय अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.